नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी आलो आपण शेतात, आपल्या रानात उभा आहो आपण आणि माझ्या पाठीमागं रान बघू शकता मित्रांनो. आपण भेंडी लागवडीसाठी पूर्णतः रेडी करून घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो आपण शेत कशा प्रकारे भेंडी लागवडीसाठी तयार करून घेतलेलं आहे ते. हे बघू शकता मित्रांनो, आपण हे रान तयार करून घेतलेलं आहे भेंडी लागवडीसाठी. पूर्णतः रान बघू शकता आपण. इथं रोटर करून घेतलेलं आहे मी, याच्यात आपण दोडका केला होता. आता इथं भेंडी करणार आहोत मित्रांनो. याच रानामध्ये आपण भेंडी लागवड करणार आहोत. हे आपलं क्षेत्र पूर्ण 20 गुंठ्याचं आहे. समोर ठिबक पण आहे, आता रेडी करून ठेवलेलं आहे आपण मित्रांनो. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि आपल्या रानात आपण फेरफटका मारण्यासाठी आलो. तर रान एकदम ओके झालं मित्रांनो. प्रिपरेशन आपली पूर्णतः झालेली आहे भेंडी लागवडीसाठी. तर आता आपण इथं ठिबक आतरून घेऊन इथं काही खताचे बेसल डोस भरून घेणार आहोत. इथं आपण बेड करणार नाही, खालीच घेणार आहोत, कारण आता उन्हाळ्याची लागवड आहे, त्यामुळे बेडची आवश्यकता नाही. बेड मारल्यास उलट आपलंच नुकसान होईल, कारण पाण्याचा वापसा लवकर येईल आणि पाणी आपल्याला लवकर लवकर द्यावं लागेल. दुसऱ्या पिकाचं पाणी जे आहे आपल्याला ते तडा बसू शकते, त्यामुळे आपण इथं बेड करणार नाही. आपण इथं काही बेसल डोस म्हणून इथं सुरुवातीला 10-26-26ची एक बॅग, सिंगल सुपर फॉस्फेटची एक बॅग घेणार आहोत मित्रांनो. आणि त्यासोबत इथं आपण सल्फर पण टाकणार आहोत, जे आपल्या इथं बुरशीनाशकाचं पण काम व्यवस्थित करून घेईल मित्रांनो. ही 3 खते आपण बेसल डोस म्हणून लागवडीपूर्व टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथं 3 बाय 1 फुटावर भेंडीची लागवड करणार आहोत मित्रांनो. लागवड कशा प्रकारे केली ही मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर कोण कोण उन्हाळी भेंडी लागवड करत आहे हे कमेंटमध्ये मला अवश्य सुचवा मित्रांनो. तर इथं बघू शकता आपलं रान पूर्णतः कंप्लीट झालेलं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जिथं आपण भेंडी कशा प्रकारे लावली हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहोत मित्रांनो. तो पण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good bye.